नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रयत शिक्षण संस्थेचे लक्ष्मी देवी गर्ल्स स्कूल, हुपरी येथे यशस्वी विद्यार्थिनींचे अभिनंदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंडळ यांच्यामार्फत गणित प्रावीण्य परीक्षा घेण्यात आली होती. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या मुली पहिली ते सातवीच्या एकूण शंभर विद्यार्थिनी परीक्षेस बसल्या होत्या. त्या परीक्षेस एक्क्याण्णव विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या. त्यापैकी दहा विद्यार्थिनी गोल्ड मेडल, दहा सिल्वर, तीस ब्रांझ मेडल मिळवले आहेत. ही परीक्षा कदम मॅडम यांनी घेतली होती. या परीक्षेचे बक्षीस वितरण विद्यालयाच्या मान्यवर मुख्याध्यापिका सूर्यवंशी एम ए, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडीचे सदस्य राहुल इंग्रोळे यांच्या उपस्थितीत पार पडले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सूर्यवंशी एम ए, शिक्षिका व रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य राहुल इंग्रोळे व विद्यार्थिनींचा हुपरीतील नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.